नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पडवळ कोचली कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणजे पडवळाची कोशिंबीर. हे पडवळ आणलेलं आहे मी एक, हे आता आपण स्वच्छ धुवून घेतले, हे आता चिरून घेऊया. आणि काकडी कोचतो सगळ्याच करणार नाही मी, थोडंच करणार आहे. हे असं चिरून यातलं हे मधलं काढायचं. कडू आहे का बघायचं, एक एकदा कडू असतं. आणि आता आपण हे कोचून घेऊया. काकडी कोचतो तसं कोचून घ्यायचं बारीक एकदम, छान लागते. आणि हे श्रावणातच येतं, आता हल्ली मिळतं नेहमी, पण आता ह्या श्रावण ते दिवाळीपर्यंत मिळतं. असं बारीक एकदम कोचून घ्यायचं. तुम्हाला जर चिरता आलं बारीक तर तुम्ही चिरून पण घ्या, चालते. धुवून घेतलेलं आहे त्यामुळे मी नंतर काय धुणार नाहीये. हे बघा अशी बारीक कोचली आहे. ही थोडीशी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. छोटी कढई ठेवली मी गॅसवर, तेल टाकूया, एकाचं तेल, जिरं घालायचं, मोहरी मोहरी जिरं हिंग, कढीपत्ता आणि एक बारीक मिरची चिरून घेतली आहे घालायची. मिरची जरा परतूया. पडवळ कच्चच आपल्याला कोशिंबीर करायची आहे म्हणून थोडीशी वाफवून घ्यायचं आहे, भाजी नाही करायची, कोशिंबीर करायची आहे. आणि याच्यात आता हे पडवळ घालूया. परतून घ्यायचं, एक दोन मिनिटं झाकून ठेवूया. ह्याला वाफ येते तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊया. एक चमचाभर दही घ्यायचं, एक दीड चमचा घेते मी, कारण कोशिंबीर जास्त नाही आहे.
चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. अगदी थोडं घालायचं. हे परतून घेतले, ह्याचा जरा कच्चापणा गेलाय. आता हे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्या दह्यामध्ये घालायचं आहे. वाफवलेलं पडवळ थंड झाले आता हे. आता आपण हे दही तयार केले ह्याच्यात घालायचं आहे आणि कालवून घ्यायचं आहे. असं छान कालवून घेऊया. अजून तुम्हाला दही पाहिजे असेल तर थोडंसं घालू शकता, पण हे एवढं बास होते, छान लागते. आमच्याकडं गौरी गणपतीत लागते, मंगळागौरीला लागतं पडवळाची भाजी किंवा कोशिंबीर. तर ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि परत जरासं कालवूया. अशा प्रकारे आपली ही पडवळ कोचली तयार आहे. अशा ह्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.